गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घड्याळात वाजलेत आता सव्वा नऊ. इथं दिदोची चालली आहे देवपूजा आणि माझं काय चाललंय ते पण दाखवते तुम्हाला. तर इथं मस्त असं दिसतच नाही, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. तर बटाट्याच्या मागच्या आठ दिवसापूर्वी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली मी की बटाटा आणि साबुदाण्याच्या उपवासाच्या पापड्या. तर त्या दिवशी मी जिरे ॲड करून पापड्या बनवलेत आणि त्या खूप मस्त झाल्यात, हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आणि नसेल बघितली ती व्हिडिओ रेसिपीची तर शेवटी मी देईन. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे उपवासाच्या पापड एकदम खुसखुशीत, म्हणजे अगदी वयोवृद्धापासून लहानांपर्यंत आवडीनं खातील इतक्या छान ह्या पापड्या होतात. तर त्याचीच रेसिपी मी शेअर करीन तुम केली आहे तुमच्यासोबत. तर त्याची व्हिडिओची लिंक शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि त्याच बटाट्याच्या पापड्या आणखीन एकदा करायचं चालेल चालू आहे, कारण त्या दिवशी फक्त मी अडीचशे ग्रॅमच्याच केल्या होत्या, म्हणजे अडीचशे ग्रॅम साबुदाणा आणि मीडियम साईजचे चार बटाटे घेतले होते, म्हणजे अर्धा किलोपेक्षा कमी. तर त्या खूप थोड्याच झालेत, एक ताटभर झालेत. मग वर्षभर पुरतील एवढ्या तरी पाहिजेत. एकतर उपवास कोण करत नाही, पण मला वेपर्सपेक्षा ते जास्त चांगलं वाटतंय, कारण वेपर्स तळल्यानंतर ना तेल खूप राहतं त्याच्यामध्ये. आणि स्वयंपाकातलं काय काय झालंय ते पण दाखवते. कणिक मात्र मळली नाही, पण दाखवते तरी पण. तर इथं आज बनवली मस्त अशी कढी. खूप आवडते मला कढी. कढी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आज माझ्या आवडीच्या दोन्ही भाज्या आहेत, कोण काय खाईल, कोणाला आवडेल नाही आवडेल ह्याचा विचार केला नाही. इथं भोपळ्याची भाजी, इथं दूधसुद्धा गरम करून ठेवले. आणि इथं बघा हे मस्त असं आपलं हे साबुदाणा बटाट्याच्या पापड्यांचं जे पीठ आहे ना ते शिजतंय. अजून एक दहा मिनटं शिजवून घेणार आणि नंतर ह्याच्या मस्त अशा पापड्या करून घेणार आहे. देवपूजा दिदो करते, तुम्हाला फुलं आणून वाहिली की नाही मग दाखवते देवपूजा पण. मिरची टाकायची राहिली, त्या दिवशी बिना मिरचीच्या केलता, म्हणजे चटणीची पूड टाकली होती, आज मिरची बारीक करून घेतली. आणि हे जे जे आपण किसलेला बटाटा होता की नाही त्याचं धुवून काढलेलं हे पाणी, त्याचबरोबर ही सालं, हे सगळं जे आहे हे झाडांना म्हणजे फुलं, तर हे जे सगळं आहे की नाही तर हे फुलाची झाडं असू द्या, कोणतीही तुमच्यात फळाची झाडं असू द्या, त्याच्यासाठी हे पाणी तुम्ही वापरू शकता. हे सालं आहेत ना ते तुम्ही एक दिवस भिजत घालायची आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यात आणखीन डबल पाणी मिक्स करून झाडांना दिलं ना फुलं छान येतात. तर हे पाणीसुद्धा वेस्ट जाऊ द्यायचं नाही. तर अशा पद्धतीनं चाललंय सगळं. इकडं ही पूजा झाली आता, आज आहे एकादशी आणि ती म्हटली मग तू एवढं वळवणाची तयारी करते तर मी देवपूजा करून घेते. हिरवी मिरची अजून त्याच्यामध्ये ॲड केली नाही आणि कधी ॲड करणार आहे ते सांगते तुम्हाला. हिरवी मिरची अगदी लास्टला म्हणजे दोन तीन मिनिटं आता गॅस बंद करून टाकणार आहे हे शिजल्यानंतर, तेव्हा हिरवी मिरची ॲड करणार आहे. ते कशासाठी तर बऱ्याच वेळेस बघा तुम्ही तळल्यानंतर ह्या पापड्या ठसका आल्यासारखा होतो खाताना, किंवा एकदमच म्हणजे ठसकाच येतो असं म्हटलं तर चालेल. त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा, जर तुम्ही उपवासाच्या पापड्या बनवणार असाल, त्याच्यामध्ये हिरवी मिरची वापरणार असाल किंवा कोणत्याही पापड्या बनवा त्याच्यात हिरवी मिरची वापरणार असाल ना, तर पापड्या ज्यावेळेस आपण हे पीठ सगळं शिजणार आणि गॅस बंद करून टाकणार आहे ना, त्यावेळेस हिरवी मिरची ॲड करायची. म्हणजे नंतर ज्यावेळेस तुम्ही पापड्या तळता आणि खाता तेव्हा पण तुम्हाला ठसका येत नाही. तर ही एक छोटीशी ट्रिक आहे, ठसका येऊ नये किंवा पापड्या खाताना त्रास होऊ नये, तर आम्हाला माहिती आहे ती म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. चिंगीचं काय चाललंय ती पण दाखवते तुम्हाला. चिंगीला जायचंय बाहेर, चला दिदोच्या आधी <laughs> थांब. आता ही बघा हिचा गोंधळ चालू आहे दरवाजा उघडायसाठी, आणि दरवाजा उघडला रे उघडला, बघा दोनशे दहाच्या स्पीडनं आमची चिंगू बाहेर गेली पळत. फुलं किती मस्त आलेत बघा, एंट्रन्सला खूप भारी वाटतं. आणि दरवाजा उघडल्या उघडल्या मस्त वास येतो. तिथं आहे आपला मस्त असा मोगरा. आणि हे जे झेड झेड प्लांट आहे ना त्याला शूट्स किती छान आलेत बघा, ह्याला खूप मस्त आलेत ह्याला शूट्स. म्हणजे माझ्या मते आता कुठला चालू आहे, एप्रिल चालू आहे, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये ना ह्याची वाढ खूप छान होती. ह्याला पाणी वगैरे जास्त लागत नाही. तुम्ही जर खूप म्हणजे वर्षापूर्वीची एक वर्षापूर्वीच्या व्हिडिओ बघितले असतील ना तर हे आपल्या किचनमध्ये होतं, पण हे बाहेर ठेवले, मस्त आलेत. आणि हे आपलं एक जोरा मागच्या चार पाच दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, ते पण खूप सुंदर आले. हे आपलं कुबेर ट्री आणि इथं हा चिनी गुलाब हायब्रिड व्हरायटीचा आहे, जरा मोठा आहे. आणि इकडं सदाफुली दी दोन्ही बघा इथं उदबत्ती लावली. ही दोन रोपं तेवढी मला लावायची राहिलीत माझ्याकडून स्पायडर प्लांटची. आणि इथं आहे मिनिएचर एक्झोरा. हा हा सिंगल ना. आणि ह्याला सुद्धा बघा किती सुंदर आले. हा मिनिएचर एक्झोरा आहे. बघू मला ह्यातलं जर मिळालं ना तर मी दोन तीन रंग आणणार आहे. खूप छान दिसते तिची फुलं आणि दिसायला खूप बघा कसला भारी दिसतोय हा गुच्छ, एकदम मस्त. गेटच्या इथं बघू शकता तुम्ही, हे बघा इथं ही सीतेची वेणी आता उमलली, जवळ जाऊन दाखवते मी तुम्हाला. काही जण केळी कर्दळ म्हणतात, काही जण सीतेची वेणी म्हणतात. बघा हे अजून उमलायचं राहिलं. हे प्रत्येक एक ह्या साईडला एक ह्या साईडला अशा पद्धतीने उमलत राहतं. हे दिदोचं इथं फुलं तोडायचं चालू आहे देवासाठी. तिकडल्या मोगऱ्याला बघ आलेत का नाही, तर मग हितली तोड दारातली. संध्याकाळपर्यंत वास येत राहतो. इथं जर पायरीवर बसला ना संध्याकाळपर्यंत वास येतो. आणि तगरला तर बघा आता भर कुठं संपत आला, इतकी फुलं येत होती, इतकी फुलं येत होती, प्रचंड फुलं येत होती. आणि तुरीच्या शेंगा पण तोडायला आलेत.
हे बघा, नंतर दाखवते, तोपर्यंत पीठ जास्त आपलं शिजायचं. खूप मस्त अशा तुरीला बघा वाकली तूर आपली, तरी पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅमपर्यंत निघतील. घरात जाऊया, नंतर आपल्या उपवासाच्या पापड्याचं पीठ आहे ना ते शिजून पुढं जाईल म्हणून पटकन घरात आले. कधी कधी असं विसरलं जातं ना की शिजायला गॅसवर ठेवलंय म्हणून मी विसरलीच. बाहेर गेलं ना झाडांच्या नादात ना बिलकुल काही लक्षात येत नाही. मी जर एकदा झाडात गेली ना मला दुसरं काहीच सुचत नाही. तर मस्त अशा घेते पापड्या घालून आणि नंतर दाखवते तुम्हाला, घालून झाल्यानंतर दाखवते. रेसिपी ऑलरेडी शेअर केली त्यामुळे दाखवणार नाही. आता छान पीठ शिजत आले. त्या दिवशीच्या पापड्यामध्ये ना जिरं घातल्यामुळं हे पीठ आहे ना पिवळसर रंगाचं दिसत होतं. आजचं अजिबात पिवळं वगैरे दिसत नाही, अगदी पांढरं शुभ्र दिसतंय. ते जिरं घातलेल्या पिठाच्या तळल्यानंतर एवढ्या पापड्या पांढऱ्या शुभ्र दिसत होत्या म्हणल्यानंतर ह्याला तर बिलकुलच जिरं नाही, ह्याच्या तर तळल्यावर कशा दिसतील हे मात्र दाखवणार मी तुम्हाला, नक्की दाखवणार. हे बघा, आता या स्टेजला हिरवी मिरची टाकायची म्हणजे ठसका येत नाही गॅस बंद करायच्या टायमिंगला. झाली बघा लेकीची देवपूजा करून. लेकीन देवपूजा केली रे केली की मंदिर असं रंगीबिरंगी छान सुंदर दिसत असतं. कारण प्रत्येकाची पूजा करण्याची फुलं वाहण्याची पद्धत वेगळी असते. आणि तिनं फुलं वाहिली ना मला खूप आवडते, मिक्स मिक्स वाहते ती अशी फुलं. बघा छान दिसत. आणि आता बघा ह्या सिंगल जो वेली मोगरा आहे ना आपला, त्याला सुद्धा फुल आले, ती श्रीयंत्राला वाहिलंय तिनं. परत हे छोटी पिंक जास्वंद आहे ना त्याचं सुद्धा हे फुल किती गोड दिसतंय बघा, एकदम छान. स्वामींना वाहिली का तिकडं
हा, त्यामुळेच तर एवढे शिल्लक राहिले ते आज.
राहिली का? बरं बरं.
तिकडे तर पूर्ण भरले.
ती नारळ थोडं मला वाटतं तिरका झालाय का, सरळ करते का हळूहळू?
आता कसं
बरं राहू दे.
आज मी फुलं खूप आणली तोडून चुकून.
जास्त तोडली का?
हा.
जास्त दिसली म्हणजे जास्त तोडली काय?
हा, आज फुलं बी खूप आलती. कालच्या सारखेच छोटे छोटे घालायचे ना.
हा, मधीले पातळ करायचं नाही. लेकीशी गप्पा मारत मारत इथं मस्त अशा ह्या सगळ्या पापड्या बनवून घेतल्या. आपल्याकडून चुकतं काय माहिती आहे का, मुलांना शक्यतो आपण कोणती कामं लावत नाहीत आणि कामं नाही ना लावली की त्यांना त्या गोष्टीचं मॅनेजमेंट जमत नाही. त्यांना कुठल्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कशा करायच्या, घरातली कामं कशी आवरायची किंवा एखादा पदार्थ बनवत असताना त्याची साईज, जाडी कसं बनवायचं, पळी कशी फिरवायची, कुठलंही म्हणजे छोटी मोठी कोणतीही घरातली कामं असू द्या, ती शिकण्यासाठी जेव्हा कधी त्यांना सुट्टी असेल, शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असू द्या, त्यांना छोटी मोठी घरातली कामं ना आपणच लावली पाहिजेत. आपण त्यांना ही कामं लावली ना की मग त्यांना ही कामं जमायला लागतात आणि आपलीही चिडचिड होत नाही. झाल्या बघा मस्त अशा सगळ्या साबुदाण्याच्या पापड्या घालून, आणि किती पांढऱ्या शुभ्र झालेत बघा तुम्ही. आज तर दिसतही नाही आहेत, इतक्या पांढऱ्या शुभ्र झालेत काचेसारख्या, खूप मस्त झालेत. कारण आज आपण जिरं टाकलेलं नाही त्यामुळं. हे बघा आता उन्हाने किती दिसतंय काय माहीत नाही, पण आज जवळजवळ ना हा एक खोट इतक्या झाल्या बघा. आज अर्धा किलो साबुदाणा होता आणि पाऊण किलो, एक किलोला थोडीशी कमी एवढे बटाटे होते, त्यामुळे मस्त भरपूर झाल्यात. आता चिकार झाल्या, वर्षभर पुरतील इतक्या झाल्या. उपास नसताना सुद्धा आम्ही अशा उपासाच्या गोष्टी करून खातो. अशा पद्धतीनं मस्त अशा बघा ह्या सगळ्या उपवासाच्या पापड्या घालून झाल्यात. ऊन तर भयंकर पडले. आता किती वाजले असते, सकाळचे बहुतेक पावणे दहा वाजले. आत गेल्यानंतर दाखवीन मी तुम्हाला. आणि तिथं दोरीवरती तुम्हाला रंगीबिरंगी कपडे दिसत असतील, ते मस्त असे ब्लाऊज पीसचे अस्तर आहेत ना, हाय का चिंगीवर, तर धुवून ठेवलेत. कारण परत काय होतं की सगळ्या अंगाला नवीन नवीन अस्तर न धुता त्या ब्लाऊजला लावलं की सगळ्या अंगाला आ कलर लागतो. कुठं आहे चिंगी,
पार झटकापाशी
हाय का चिंगे? तुला घरात यायचंय का नाही तेवढं सांग मला. चिंगे तुला घरात यायचंय का नाही तेवढं सांग मला. चिंगे तू येणार आहे का नाही?
चालली पळत.
चिंगीला आता मार असतो, बाकी काही मिळत नसतं चिंगीला चांगलं चुंगलं नाही का. गेली पळून तिकडं. मस्त असं चॉकलेट बनवतोय. दिदोच्या पप्पाला आवडतं व्हाईट चॉकलेट, म्हणून आता हे व्हाईट कंपाऊंड मिळतं, तुम्हाला दाखवते एक मिनिट. स्वयंपाक वगैरे सगळा झाला, पापड्या घातल्यानंतर किचन ओटा, भांडी, बेसिंग सगळं आवरून घेतलं. हे बघा असं असतंय, हे मिल्क कंपाऊंड असतं, ह्याच्यात एक चॉकलेट कंपाऊंड असतं आणि एक डार्क कंपाऊंड असतं. तर अशा पद्धतीनं हे कंपाऊंड असते. आता माझ्याकडलं हे एक आहे ना, ही महालक्ष्मीच्या वेळेस आणलं होतं, एक्सपायर झाले, दोन एक्सपायर झाले नाही आहेत म्हणून संपवावं म्हणलं. तर हे मिल्क कंपाऊंड आहे, हे व्हाईट कंपाऊंड आहे आणि दुसरं डार्क कंपाऊंड आहे, परत दाखवते. तर आता फक्त आम्ही हे व्हाईट कंपाऊंड आहे ना, मिल्क नाही, व्हाईट कंपाऊंड आहे ना, त्याचं चॉकलेट बनवतोय, कारण ते तुझ्या पप्पाला असंच आवडतं. आणि चॉकलेट बनवण्यासाठी इथं गॅसवरती ना स्टीलच्या एका पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि डबल बॉइलिंग मेथडनं हा कुंडा आहे ना तिथं ठेवायचा आणि चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत तिथं दिदूचं चाललंय बघा, की तिनं काय केलंय, ड्रायफ्रूट थोडे वाटून घेतलेत. तर आता इथं बदाम घेतलेत थोडे, तुम्ही कुठले पण ड्रायफ्रूट घेऊ शकता. आणि ते मोल्डमध्ये टाकायचे राहिलेत.
ती एवढं सगळं ह्या दोन्ही मोल्डमध्ये बसल.
टाकायचं टाकायचं चालू आहे. आता गॅसची फ्लेम हायच आहे, कारण पाण्याची छान अशी वाफ लागली पाहिजे आणि पटपट आपलं चॉकलेट मेल्ट झालं पाहिजे. आता ती एक आहे ना हाताने कुंडा धर, जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत. आणि वाफ लागती का पाण्याची, गॅस कमी कर मग थोडा,
हे काय बघ.
कर कमी. हां, नाहीतर कापड. आता हे आपल्याला चॉकलेट आहे का नाही सतत हलवत राहायचंय. दोन मिनिटात मेल्ट होतं हे, जास्त वेळ लागत नाही. बघा आता तुम्हाला दिसत असेल की चॉकलेट मेल्ट व्हायला लागले. ह्याच्यात जरी इमल्शन असतील ना तुमच्याकडं तर तुम्ही इमल्शन पण ॲड करू शकता कोणतेही, म्हणजे मँगो इमल्शन, चॉकलेट इमल्शन मिळतेत. म्हणजे इसेन्स कशा असतात ना तशाच पद्धतीचे इमल्शन्स असतात. परत चॉकलेटसाठी ना वेगळे कलर मिळतात, ते कलरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. सुरुवातीला खूप करायचे मी लॉकडाऊनच्या टायमिंगला, आता होत नाही. चॉकलेट मेल्ट करायचं चालू आहे. जेवण करून झालं, आता वाजलेत बघा बाराला पाच मिनिटं कमी आहेत. म्हटलं चला काहीतरी एक नवीन प्रकार शिकवावा हिला. म्हटलं एक एक रेसिपी हिच्या शिकवून काढाव्यात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही बघतच असाल. तर आता चॉकलेट आज चालू आहे शिकवायचं. सोपं आहे हे, पण करता आलं पाहिजे, केलं तर कळेल ना त्याच्या मागचं कष्ट किती लागतंय किंवा काय. हलव पटपट, घट्ट राहायला नको.
हे काय बघ, असं हलवते की.
हां, सगळ्या गुठळ्या दाबून फोड की त्या स्पॅच्युल्यानी.
असं.
हां, असं दाबायचं ते, दाबली म्हणजे गुठळी फुटून जाते.
हो ते
हात दुखायला लागला काय, कसं वाटतंय?
ते स्पॅचुला हात दुखायला लागलाय.
हा हम्म कसं आहे बघा, त्याशिवाय कळत नाही ग आईला किती एफर्ट लागते त्या गोष्टीसाठी, काय लागते. हा खाताना वाटतं हा किती छान झालंय, किती छान झालंय. त्या माणसाची मेहनत कुठं लक्षात येते तेव्हा येत नाही. ते असं फोड गुठळ्या फुटत्या, ते अजून पूर्ण स्मूथ झालं पाहिजे ते एकदम.
होय होय.
हा, तर अशा पद्धतीनं चालू आहे. आता हे झालं की परत डार्क शिल्लक आहे आणि हा व्हाईट शिल्लक आहे, दोन्हीचं करून मिक्स करावं लागेल, कारण मिल्क कंपाऊंड आहे ना एक्सपायर झाले ना, तर बघू दुपारी आहोन ना नाही सांगावं, पण आता ओरडतील म्हणतील हे एकशे पंचावन्न रुपयाचं तुम्ही महालक्ष्मीच्या टायमिंगला हिनच हट्ट केलता की नाही नाही चॉकलेट बनवायचे चॉकलेट बनवायचे. आता महालक्ष्मीच्या टायमिंगला किती गडबड असते माणसाच्या मागं तुम्हाला माहिती आहे, आणि त्यातनं काय मला बनवून झालं नाही. आता महालक्ष्मी होऊन किती दिवस झाले तुम्हीच बघा. मग आता सहज मी ती ट्रॉलीत आवरताना खूप वेळा म्हणजे महिन्यात ह्या दोन तीनदा लक्ष गेले, म्हटलं आता एक्सपायरी डेट संपेल ह्याची, एकाची तर संपली आणि दोनची हां दोनची शिल्लक आहे.
आई बघ ग. एकदा तू हात लावते का? ती
अशी शाईन येते वितळल्यानंतर मस्त, मग ओळखायचं की चांगलं मेल्ट झालंय.
शाईन दिसते ह्याच्यात.
ठीक आहे, असं असं करून ही स्पॅच्युलाने असं करून वितळवायचं, म्हणजे व्यवस्थित त्याच्यातल्या गुठळ्या एक नाही गुठळी अशी फुटली पाहिजे. हे बघा असं एक जीव झालं पाहिजे, ह्या ह्याच्यावरती पूर्ण शाईन आली पाहिजे. मग शाईन आली की मग म्हणायचं चांगलं मेल्ट झालंय चॉकलेट. तोपर्यंत मग चॉकलेट काही मेल्ट झालेलं नाही व्यवस्थित.
आणि पटपट हलवावं लागतं, नाहीतर मग काय उपयोग नाही. हे बघा अशी मस्त कन्सिस्टन्सी झाली आता ह्याची. हे बघा एकदम लिक्विड कन्सिस्टन्सी. हे बघा झाले का, पूर्ण छान मेल्ट झाले बघा. ह्याच्यावर एकदम तेल कसं असतं तशा पद्धतीने हे बघा असं स्पॅच्युला केला की एकदम चकाकी येते, शाईन दिसती का ही तुम्हाला? तरी अशी शाईन दिसली की मग ओळखायचं की आपलं चॉकलेट आहे ना ते प्रॉपर असं मेल्ट झालेलं आहे.
काय?
भरून घ्यायचंय मोल्डमध्ये. सोड. हा ग्लास घेतलाय, कोरडा आहे बरं का, ग्लास कोरडा घ्यायचा आहे. ह्याच्यात ना ही आईस केक बनवताना जी पायपिंग बॅग लागते का नाही, ती पायपिंग बॅग आहे, ती अशी ग्लासला घालायची. सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आणि त्याच्यात काय करायचं, हे जे आपलं असू दे की पण चेक करते बाळा, हे असं चॉकलेट आहे का नाही व्यवस्थितरित्या सगळं भरून ठेवायचं.
अ, सांडशी आहे की.
हिला कसं आता इझी पद्धत दाखवती थोडी, म्हणजे तिची आपदा व्हायला नको. पहिल्यांदाच करते ना ती चॉकलेट. आता दुसरे दोन्ही मिक्स करून करणार आहे की नाही व्हाईट आणि डार्कचं, तेव्हा मी नाही दाखवणार तिला, तिला तिची तिनं ती करायचं. हे असं सगळं पुसून घ्यायचं प्रॉपर. साधारणतः दोन कंपाऊंड घेतलेत, मिल व्हाईट कंपाऊंड आहेत ना, दोन कट करून घेतलेत हे.
म्हणजे चार चारचा क्यूब असतो, त्यातला दोन क्यूब येतील.
ह्याच्यात दोन घेतलेत, एका पॅकेटमध्ये चार क्यूब येतात. कात्री आणि तिकडली खिडकीतली. आता हा कोण आहे ना पोळतोय म्हणून मी असा पकडला ह्या बघा. आता ह्याचा काय करते, थोडा शेंडा कट करते. हे बघा असं हे काय करायचं, प्रत्येक मोल्डमध्ये ना ही इझी पडतं. प्लॅस्टिकचे गरम आहे मान्य आहे पायपिंग बॅग, पण एवढं तेवढं चालतं कारण आपण फास्ट फास्ट करून घेणार ना या सगळ्या गोष्टी. मोल्ड आहेत ना आपटून घेतली अशा धरून दोन्ही हाताने, म्हणजे त्यात एअर वगैरे असला तर निघेल. आणि ह्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही पुसून पण काढू शकता, पण मी पुसून काढलं नाही. आणि हे परत तुकडे तुकडे होऊन सेट झाल्यानंतर निघतं. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊया आपण. हे बघा फ्रीजमध्ये ठेवले हे असं सेट होण्यासाठी दोन्ही पण. आता काढले ना नंतर दाखवते तुम्हाला. बघा दोन ते तीन मिनिटातच हे मस्त असे चॉकलेट सेट झालेत आपले. आता एक असा बॉक्स घेतलाय, त्याच्यात ठेवणार आहे, काढते ते एक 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 सगळे. हे बघा वाव, बघ किती छान निघले. हे बघा इतकं मस्त घट्ट असं, थांबा दाखवून दाखवते.
चांगलं सेट झाले, काढ सगळी.
काढायला.
हम्म.
आणि हे बघ कसं पापुंत्रे.
ते पापुंदरी निघू दे, आपण ते आधी संपवून ती टाकायची पापुंदरी, काय नाही होत त्याला. मग चॉकलेट सवशी तरी ठेव की ग बाळा, दिसाय डिझाईन दिसती ना तिची. मग कडल अशी ह्या मोल्ड ना अशी.
अरे रे रे, झालंच नाही.
काय झालं? काय काय सेट झाले नाहीत का?
हां.
गडबड करू नको ग मग.
मग ठेवू का आज?
हां ठेवती.
आहे ना, ही बघू काय काढून.
हम्म. आता ना ते सेट होत सेट होते तोपर्यंत बघा इथं डार्क कंपाऊंड घेतले आणि हा व्हाईट कंपाऊंड, मिल्क कंपाऊंड नाही आहे माझ्याकडं, खराब झाले. तर आता हे मेल्ट करून ह्याच्या पण चॉकलेट बनवणार आहे आम्ही. आणि आत्ता बनवलेले चॉकलेटमधलं हे बघा, हे चॉकलेट आता खाल्ले मी अर्ध, खूप मस्त झाले हे. लेकीची गडबड हे बघा, घेऊन आले दुसरे पण चॉकलेट्स काढून. आता खूप मस्त असे सेट झालेत बघा हे सगळे चॉकलेट्स. तिच्या पप्पांना असे मिल्क चॉकलेट फक्त आवडतेत म्हणून हे केलेले आहेत. तर तुम्ही पण अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की असं चॉकलेट व्हाईट चॉकलेट कंपाऊंड आणून असे छान छान चॉकलेट्स घरच्या घरी बनवू शकता, खूप मस्त होते. मोल्ड सिलिकॉन मोल्ड आणायचा त्याच्यासाठी, आणि सिलिकॉन मोल्ड नसेल ना तर तुम्ही साधा आपला आईस ट्रे असतो ना त्याच्यात सुद्धा सेट करू शकता. आता कंटाळा आलता म्हणून इथं बेडवरती येऊन बसले होते आणि तिथं किचनमध्ये तिकडं ती चॉकलेट्स काढले सगळे, कारण मगाशी तुम्ही बघितलं असेल तर एखाद दुसरं सेट झालं नव्हतं म्हणून म्हटलं परत एकदा ठेवू दहा पाच दहा मिनिटासाठी. मग तिनं पाच मिनटंसुद्धा वेळ काढला नाही, ते सगळे चॉकलेट्स काढले आणि घेऊन आले इथंच बेडवरती दाखवण्यासाठी. तर इथंच तुम्हाला दाखवले ते चॉकलेट्स, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि घरचं ते घरचं असतं, शक्यतो आपल्याला माहीत असतं की आपण भांडी कशा पद्धतीचे वापरलेत, काय कसे केले. तसं बाहेरच्या चॉकलेट्सचं, बाहेरचा कुठलाही पदार्थ खा, त्याच्याबद्दलची स्वच्छता किंवा काळजी कशी घेतली हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे घरचं खा आणि हेल्दी राहा असं मी सांगेन. आजचा vlog बघू, जर झाला आणखीन काही शूट तर मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि कालचा ब्लाऊज कुठं ठेवला ग कृष्णा शिवल्याला?
थांब बघ.
काल एक ब्लाऊज शिवला जो की कालच्या बड्डेचा गिफ्टचा vlog तुम्ही बघितला असेल, मी अस्तर वगैरे आणायला गेलते आणि तेव्हाचा तो ब्लाऊज शिवलाय. उद्या शक्यतो साडी घालण्याचा प्रयत्न करीन, कारण असं होतंय एवढा भयंकर उन्हाळा आणि अजिबात साडी वगैरे घालायची इच्छा राहत नाही किंवा ड्रेससुद्धा नको वाटायला लागलाय, कारण टाईट नको वाटायला लागले. जेवढं सिम्पल साधं मोकळं असेल ना तसं बरं वाटायला, एवढीच गरमी वाढली. हा बघा हा ब्लाऊज शिवून पण झालाय माझा. इथं पाठीमागं बॅक कॅमेऱ्याने दाखवत तुम्हाला, इतका छान बसलाय हा ब्लाऊज. ह्याच्या स्लीव्जला इथं छोटा प्लग पप केलाय, मी घातल्यानंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की घालते हा ब्लाऊज, तुम्ही बघा. आत्ता तात्पुरतं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हे जे कापड आहे ना मोबाईलमध्ये एवढं व्यवस्थित दिसत नाही, पण समक्ष खूप सुंदर कलर आहे ह्याचा, वेगळाच असा मोरपंखी कलर. इथं छोटंसं फुल लावलं एक करून, इथं मला काहीतरी एखादा पॅच लावायचा आहे, मध्यभागी तो राहिलाय, पण फिटिंगला इतका सुंदर बसलाय. ब्लाऊज गोलच गळा असा डीपनेक गोल शिवलाय. उद्या दाखवते, घालते उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे तो vlog परवा येईल तुम्हाला. आणि हे असे बघा छोटेसे पप केले तिथं, प्रिन्सेस कट शिवलाय हा. आणि पुढचा गळा असा बघा, पुढचा गळा आहे ना असा मस्त षटकोनी असा शिवलाय, असा छान वाटतो बघा गोल, ह्याच्यापेक्षा असा पण गळा. आणि ह्या पुढचा प्रिन्स कट आणि ह्या ह्याच्या अशा स्लीव्ज आहेत पपच्या. खूप मस्त घातला होता रात्री मी, खूप खतरनाक असा हा ब्लाऊज घातल्यानंतर दिसत होता आणि एकदम परफेक्ट असं माप झाले. बऱ्याच वेळेस असं असतंय बघा, आपण इतरांचे ब्लाऊज शिवतो त्यांना खूप ब्लाऊज आवडतात आणि म्हणजे मी तर एवढ्या वर्ष ब्लाऊज शिवत होते ना, तर प्रत्येकजण म्हणायचं खूप छान बसलाय. शक्यतो असं नव्हतं की कोणाचा ब्लाऊज परफेक्ट बसला नाही, त्या व्यक्तीला आवडला नाही, असं होतच नव्हतं. आणखीन पण बऱ्याच जणांचे फोन येतात की शिवा ब्लाऊज शिवा ब्लाऊज म्हणून, पण तब्येत महत्त्वाची आपली, स्वतःचं झालं मुलींचं झालं तरी बाद झालं, कारण परत कितीही पैसे ओतून आपली आपण जी हेल्थ आहे ती रिकवर करू शकत नाही असं मला वाटतं, म्हणून मी जास्त लोड घेत नाही. हां, आणि सांगत काय होते मुद्द्याचं की मला माझेच ब्लाऊज कधी कधी आवडायचे नाही शिवल्यानंतर, असं वाटायचं की काहीतरी चुकतंय, कुठंतरी थोडा फुगाच येतोय, तर ती अशी मनाची तयारी व्हायची की नाही इथंच थोडी गुढी पडली, तिथंच असं झालं. म्हणजे ज्याला परफेक्ट पाहिजे असतं ना त्यांचे हे प्रॉब्लेम असतात. मग माझ्यासारखेच काय काय खूपच परफेक्ट ब्लाऊज लागणारे लोक आहेत ना, त्यांना अशा बारीक सारीक सुद्धा चुका दिसतात माझ्यासारख्या. तर हा ब्लाऊज मात्र मला खूप सुंदर बसलाय. म्हणजे आजपर्यंत जितके पण ब्लाऊज, आता सगळे ब्लाऊज ह्या साड्या म्हणजे घातलेल्या तुम्ही ज्या काही ब्लॉगमध्ये बघताय त्या सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज जे आहेत ते मी शिवलेले आहेत, परंतु एवढ्या सगळ्या ब्लाऊजमध्ये मला वाटतं की हा ब्लाऊज खूप छान बसलाय असं. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघाच तुम्ही तो ब्लाऊज साडीवरती कोणत्या तरी ट्राय करीन मी तुम्हाला, त्यामुळे मग मला हा ब्लाऊज खूप आवडलाय.
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.